हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे संकष्ट चतुर्थी, तर आज रेसिपी साबुदाण्याची खिचडीच बनवणार आहे मी आज. त्यानंतर चला म्हटलं तुमच्याशी थोड्या गप्पा मारूया. थोडं डबे वगैरे पूसपास चालू आहे माझं, थोडंसं आता पुसून घेणार आहे मी याच्यानंतर. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. आज तर काय नाही, आपली दिवसभरची रुटीन जे असतं आजचं आपलं रोजचं ते. कुठं जाणं येणं तर काही होत नाही आहे, त्यासाठी जे माझं रुटीन आहे तेच मी दाखवते, तरीसुद्धा तुम्ही पूर्ण बघा. वेडं वाकडं काही असेल तर मला कमेंट करून सांगा. माझ्या गोड ताईंना, सर्व गोड ताईंना, दादांना आजचा दिवस खूप छान आणि खूप मस्त जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओला सुरुवात करते. चला चला आता डब्यांवर या दिवसामध्ये घाण तर काय जास्त होत नाही, पण तरीसुद्धा अशी थोडीशी धूर उडूनच जाते. तर आठ दिवसाने दहा दिवसाने मी असे डबे पुसतच राहते, तेव्हाचे असे चकचकात राहतात, नाहीतर असा सर्व काळपट काळपटच दिसतात. त्यासाठी मी पुसतच राहते आठ दहा दिवसानंतर. तर किचन ओटा पण माझा तर तुम्ही बघतच असतात, पूर्णपणे असं क्लीनच असतो. थोडीशी बी घाण राहिली का मी अशी पुसतच राहते, कारण की घाण आवडतच नाही. तरी स्वयंपाक करता करता माझी होतेच घाण, तरीसुद्धा मी पुसतच राहते. असे हमेशा मी फडकं म्हणजे माझ्यासोबतच राहतं असं का समजत नाही तुम्ही. असं पुसल्याने ना आपल्याला पण आनंद वाटतो आणि घाण राहिली का घरात आपली पण चिडचिड होत असते. त्यासाठी हे असं सर्व मी क्लीनच करत राहते, तेव्हाच आपण पण आनंदी राहू शकतो आणि उत्साह आपला हे चांगलं घरामध्ये सर्व काही चांगलं बघून आपला उत्साहसुद्धा वाढत असतो कामासाठी सुद्धा आणि असं कोणत्यासुद्धा गोष्टीसाठी सुद्धा. तर लाल मिरच्या होत्या, मी खायची चटणीसाठी तिळीची चटणी बनवण्यासाठी मी वरती सुकायला टाकून आली. नंतर ही मेथीची भाजी रात्री बनवली होती, पण ही थोडी राहिली होती, तर म्हटलं हिला बारीक कापून आता ठेचाच बनवते. आणि आज मी बनवणार आहे कोबी, मसाल्याची कोबी. त्यासाठी मी इथं टमाटा, लसूण, कांदे, अद्रक हे असं भाजून घेणार आहे. हे भाजून घेतल्याने ना खूप छान राहते आणि आपल्या भाजीला खूप छान चव येते. त्यासाठी मी आता असं भाजूनच घेते. तर करपे पण करते मी कधी कधी. आणि इथं तर कोबी कापून ठेवलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा धुवायला ठेवलेली आहे. पाणी अजून घेणार मी, आता थोड्याशा पाण्यामध्ये टाकलेली, त्याला काही मच्छर राहतं ते सर्व काही निघून जातं. मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे भिजण्यासाठी. आणि कपडेसुद्धा धुवायला लावले होते मी, तर ते कपडे बघा सर्व काही इथं ओट्यावर हे सगळे काय कपडे मी इथं टाकून दिलेले आहे. आणि आमच्या स्नोलासुद्धा आता मग घरात खूप थंडी वाजते ना, तर बाहेरच उन्हामध्ये त्याला बांधूनच ठेवते मी. तर हे म्हटलं कांदे भाजले जात नाही तोपर्यंत मी कपडे सुकायला टाकून आली होती. तर आपले कांदे पण भाजले गेले, लसूणसुद्धा मस्त. हे लसूण असे भाजल्याने ना हे वरचे टरपे ना खूप छान निघतात. म्हणून मी आता आहे ना मला सोलायचा खूप कंटाळा येतो, साल काढायला खूप कंटाळा येतो मला लसणाची. मग मी अशी भाजून घेते ना, साल वरच्यावर निघून जाते सर्व काय. म्हणून मी टमाट्याची पण साल काढून घेतली आणि चला आता लसणाची पण साल काढून मी आता हे वाटण करून घेते. मसाल्याची कोबीसाठी हे वाटण मी आता करून घेणार आहे इथं. तर चला एक चम्मच मी इथं धना पावडर, अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ही फिक्कट चटणी टाकायची आहे, थोडीशी भुरसटच यावर्षी माझी चटणी पडून गेलेली आहे. थोडा मसाला टाकायचा आहे, जास्त काही टाकायचा नाही, गरम मसाला आहे हा, फक्त मसाला आहे हा, याच्यामध्ये धने नाही आहेत म्हणून धना पावडर मी वेगळीच टाकत असते. त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि थोडी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. मी याचं वाटण करून घेतलं मी आता. त्यानंतर मी इथं बघा कढई तापायलाच ठेवलेली होती आणि मसाला वारा वाटायला घेतला, तोपर्यंत मी कढाई तापायला ठेवली होती, तेलसुद्धा टाकून घेतलेलं होतं. आता मसाला टाकला परतवायला आणि मस्तपैकी असं हळूहळू मसाला आपल्याला असं परतवतच राहायचा आहे. खूप छान मसाला परतवला गेला का त्यानंतर आपल्याला इथं कोबी टाकायची आहे, धुतलेली कोबी मिठाच्या पाण्यामध्ये मी धुवून घेतली, कारण जे त्याच्यामध्ये ते मच्छर राहतं ते सर्व काही निघून जातं मिठाच्या पाण्याने, म्हणून धुवून घेतली मी. आणि कोबी जास्त काही होते नाही ना, त्यासाठी मी सुक्के काही बनवले नाही. चला म्हटलं मसाल्याची जर बनवली तर सर्वांना भाजी पुरेल, त्यासाठी मी सुक्की नाही बनवली आणि मसाल्याची बनवली. तर भाजी पण आता बघा आपली कोबी आता इथं मस्त परतवली गेलेली आहे. आता मग मिक्सरचं भांडं धुवून मी इथं पाणीसुद्धा टाकलेलं आहे आणि साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण तुम्ही प्रत्येक वेळी माझं बघतच असतात, मी गरम पाणीच ऑलरेडी करून ठेवतेच आणि गरम पाणीच मी भाजीमध्ये टाकत असते. तर तुम्ही बघू शकता. आणि भाजी आपली इथं उकडायची बाकी, अजून शिजायची बाकी, मी अजून बनवतेच आहे तिला. तर बघा अशा प्रकारे ना थोडं आता मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडी कोथिंबीर काढून ठेवलेली होती मी, तर ती कोथिंबीरसुद्धा मी टाकली इथं. आता मी पाच मिनटं झाकून दिली होती भाजी, पण छानच उकडायला लागली आणि आपली भाजी बघा एकच नंबर भाजी. आणि ही अशी भाजी बनवली ना मटणाला सुद्धा दूर करते. तर अशी ही भाजी मी इथं बनवलेली आहे. तर आता त्याला भाकरीसुद्धा मी इथं टाकून घेते बघा.
बाजरीच्या, काही ज्वारीच्या, काही थोड्या चपात्या पण करायच्या आहे. इथं दोन इथं राकेशला ना भाकरी आवडत नाही. बा बाजरीची भाकर आवडते त्याला कधी कधी, पण कधी कधी आवडत नाही. म्हणून मग दोन तीन चपात्यासुद्धा करून घेतल्या आम्ही इथं आणि भाकरसुद्धा करून घेतलेली आहे. तर चला, भाजी तर आपली खूपच छान झालेली आहे. तर इथं मी शेंगदाणे भाजून ठेवलेले आहे साबुदाणे करण्यासाठी आणि हे ओट्स राकेशला लागतात म्हणून राकेशसाठी हे ओट्स बनवलेले इथं, तो घेतो रोजच्या रोज. भाकर पण माझी इथं शिजून झालेली आहे. तर अशा प्रकारे ना मी आता इथं चपात्यासुद्धा करून घेणार आहे. भाकर झाली, दोन भाकरी करून घेतल्या मी इथं आणि चार चपात्या करून घेतलेल्या आहे. तर या बघा, चपात्यासुद्धा मी अशा प्रकारे इथं करून घेतलेल्या आहे. आणि ही आपली रोजची अशी रुटीन राहतेच. आणि आमच्या घरी तीन जण चार जण आहेत ना, पण चार जणांचे वेगवेगळे चार प्रकार असतात. कोण म्हणे मला हे पाहिजे, कोण म्हणे मला ते पाहिजे, यांची सर्वांची फरमाईश पूर्ण करावी लागते. आणि म्हणून दिवसभर काम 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 कामच राहतं. तर दिवसभर एवढंसं सुद्धा हात रिकामा राहत नाही. तर अशा प्रकारे चपात्यासुद्धा मी इथं करून झालेल्या आहे माझ्या. बघा, अशी चपाती फुलते ना, मऊसूत चपात्या राहतात. आणि मी नेहमी अशा चपात्या करत असते ना, मऊसूतच चपात्या राहतात. आणि राशनचे गहूसुद्धा मिक्स वापरते मी. तर आता चपात्या पण झाल्या माझ्या. अशा प्रकारे आता मी ठेवून दिल्या. एक चपाती बाकी आहे अजून, तव्यावर शिजते ती. तर अशा प्रकारे हे भाजी पण झाली, आता चपात्यासुद्धा झालेल्या आहे माझ्या इथं. तर आता माझा तर उपवासच आहे, तर माझ्यासाठी मी आता करणार आहे साबुदाण्याची खिचडी. मी तर पहिलेच शेंगदाणे भाजून ठेवलेले, माझी शेंगदाण्याची कूट तयार करून ठेवलेली असते, पण शेंगदाण्याची कूट तर माझी आता संपलेली आहे. त्यासाठी मी आता म्हटलं चला शेंगदाणे भाजून ठेवले, ते आता गार झालेले. मी आता त्यांची साल काढून दळून घेणार आहे. हे अशी साल काढून घेतली मी आणि बाहेरून त्यांची साल पण फटकारून घेतली. आणि हे बघा स्वच्छ झाले शेंगदाणे. मी आता दळून घेणार आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते.
तर चला, शेंगदाणे पण मी आता इथं माझे दळून झालेले. तर चला आता मी साबुदाण्याची खिचडी इथं बनवणार आहे. अशा प्रकारे मी हे दळून घेतलेलं आहे. आता बनवणार आहे मी इथं साबुदाण्याची खिचडी. गॅस ठेवलेली आणि माझे आहे ना वेपर चकल्या मला खूपच आवडतात, पण संपल्या आहेत, त्यासाठी मी वेपर चकल्या काही इथं तळत नाही, मिरच्याच तळून घेते. मिरच्या पण आवडतात मला साबुदाण्याची खिचडीसोबत. तर मी इथं मिरच्या तळून घेणार आहे आणि मिरच्यासुद्धा तळून झाल्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. बाहेर हे गायत्रीचं कुत्रं आहे ना नुसतं भुंकत असतं, ते व्हिडिओमध्ये सुद्धा आवाज रेकॉर्ड जातो. तर बघा मी आता बटाटे टाकले. बटाटे छान असं परतवतच राहायचं आहे, म्हणजे ना तेलामध्ये असे मऊ होऊन जातात ते. आणि मस्त थोडेसे चटकू जर दिले ना तर साबुदाण्याची खिचडी खूप छान चव देते. मीठ टाकलं मी आता मिरच्यांमध्ये बी आणि बटाट्यांमध्ये बी असं मीठ टाकून मस्त होऊ द्यायचं आहे. हे बघा असे थोडे चटकू दिले ना खूप छान चव येते त्यांची. साबुदाण्याबरोबर आपण साबुदाण्याची खिचडी जेव्हा खातो ना तेव्हा दातामध्ये जर हा बटाटा आला ना खूप छान लागतात. तुम्ही परत परत असेच बनवणार. तर आता मी इथं साबुदाणेसुद्धा टाकले आणि साबुदाण्याची कूटसुद्धा टाकले. शेंगदाण्याचे बारीक पेस्ट सुक्कं केलं होतं मी ते सुद्धा टाकलं आणि थोडीशी चटणी टाकायची. मिरच्या तळलेल्या आहे म्हणून चटणी मी इथं थोडीशीच टाकलेली आहे. साबुदाणे पण आपले इथं झालेले आहे. तर बघा आता दोन वाजण्यात आले, मला सुद्धा खूप भूक लागली. आता मी खायला घेते. मला साखर निंबू टाकून खूप आवडतं, पण मी काय टाकलेलं नाही, ते फक्त निंबूच टाकून खाणार आहे, कारण डायबिटीस वाढते त्यासाठी मी साखर काय घेत नाही आहे, पण मला साखर निंबू टाकून खूप आवडते. चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ.